नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी एखाद्याबद्दल काही बोलण्यापेक्षा तुम्ही आधी हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, आम्ही आता आहोत महादरवाजामध्ये. आम्ही हा संपूर्ण ब्लॉक केला. किल्ल्यावरती कचरा तर होताच, पण वैचारिक कचरा आम्ही त्या महादरवाजा इथे बघितला. आपल्या जे तरुण पिढी आहे, इथे लिहिले साधारणतः भगवे वादळ दुर्व काय काय नाही सर इथे. इथून अतिशय आनंदाने आम्ही रायगड उतरला, पण हे बघितलं, समजा उद्या इथून कोणी तरुण पिढी किंवा एखादा लहान मुलगा आला आणि त्यांनी विचारलं हे महाराजांच्या काळातलं आहे का, हे भगवान महाराजांनी लिहिलं आहे का, किंवा ते महाराजांनी मावळ्यांनी लिहिलं आहे का, तुम्ही काय उत्तर देणार आहोत आपण तरुण पिढीला? तर मी विनंती करतो, विनंती म्हणण्यापेक्षा वॉर्निंग देतो. त्यानंतर हा व्हिडिओ पहा. वॉर्निंग देतो की जर का हे असं आम्हाला दिसलं सर, इथे पण लिहिलेलं आहे, हे बघा, इथे सुद्धा लिहिलेलं आहे, इथेही लिहिलेलं आहे.
इथंही सुटले.
एक तिकडलं बघितलं लगेच इथं असं दिसतंय, पुजाळे पुगळे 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 लिहिलंय इथे. हा पुगळे कोण आहे ना, किंवा इथे ध्रुव लिहिलंय सर, स्पष्ट इथे भगवे वादळ ध्रुव लिहिलेलं आहे. बरं, माझा विषय हाय होतो, मी आधी शांत सांगतो. हे जे काय लिहिलंय ना, महाराष्ट्रातल्या तरुणांना नमस्कार, मी प्रज्योत संतोष मुळे अतिशय नम्रपणे तुम्हाला विनंती करतो की असं करून तुम्हाला काय सिद्ध करायचंय हे आम्हाला तरी समजत नाही. आणि आमच्यासारखे अनेक शिवभक्त आहेत की त्यांनी तुम्ही जर का चुकून आमच्या तडाख्यात सापडला, तुमचं काय होईल तर घ्या. किल्ल्यावरती असं लिहून जर तुमची देशभक्ती तुम्हाला सिद्ध करायची असेल ना, तर मी एकच म्हणेन, त्या वास्तूवरती मावळ्यांचं रक्त सांडलंय, तुमचं असं करण्याने तुम्ही छत्रपतींना मानवलं देत नाही आहात. जर झालंच ना तर किल्ल्यावर येताना बाटल्या उचला किंवा गडावरचा कचरा खाली न्या. हे असं करून वैचारिक कचरा आपल्या छत्रपती शिवरायांच्या याच्यावर दाखवू नका. हात जोडून विनंती करतो सध्या तरी. पण मी आता इतकं मात्र नक्कीच सांगेन, नाही हे नाही नाही आवडलं मला हे. काय हे
पुस.
महादरवाजातूनच तुम्ही हे करताय,
तिथं रुमाल ठेवला पुस मध्ये.
कसं आहे पुसणार ते?
नाही होणार ते.
चुन्याने केलंय ते, आणि इथे ऑइल पेंट लावलाय.
नाही, ते जाणार नाही त्याला.
असे अनेक व्हिडिओचे क्लिप्स आणि पुरावे माझ्याकडे आहेत, पण मात्र तत्पूर्वी सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांचा लाडका प्रज्योत संतोष मुळे पुन्हा एकदा तुमच्या समोर येतोय त्या ज्वलंत मुद्द्यावरती बोलण्यासाठी, की या मुद्द्यावरती बोलताना सुद्धा जो राग तुम्ही त्या व्हिडिओमध्ये मला बघितला तोच राग आता मला तुमच्या समोर मांडायचा होता. त्यामुळे म्हणजे जसं मी रायगडावरून आलो, जलकलश यात्रा 2025, त्यामध्ये आपण गंगा, यमुना आणि गोदावरी या नद्यांचं पाणी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला अभिषिक्त करून, हीच ती मूर्ती आपण दुर्गराज रायगडाचा अभ्यास दौरा करण्यासाठी निघालो. त्यावेळेस महादरवाजावरती मी आणि माझे सहकारी पुष्कर काशीकर सर असेल किंवा माझे बंधू शुभम संतोष मुळे, आम्ही तिघांनी जे काय पाहिलं त्याचे हे काही फोटोज तुम्ही पहा.
यामध्ये भगवे वादळ ध्रुव अशा प्रकारे किंवा ते चुन्याच्या याच्याने काही प्रकारे लिहिण्यात आलेलं आहे. मुळात मला समजत नाही, ज्या दुर्गराज रायगडाच्या महादरवाजावरती तिथेच त्याच ठिकाणी चार खुर्च्या टाकून जिथे कलेक्शनचं काम केलं जातं, जिथे अनेकांकडून अनेक शिवभक्तांकडून पैसे घेतले जातात, ते पैसे 30 रुपये 20 रुपये जाऊ दे, कारण की किल्ल्यावर सुद्धा काही रसद पुरवणं गरजेचं आहे किंवा किल्ल्यावरच्या त्या पर्यटनाच्या दृष्टीने 20-30 रुपये आपल्याला काही जड नाही. पण मात्र तुम्ही जिथे तिकीटं फाडता त्याच ठिकाणी जर का असा प्रकार घडत असेल तर मग आपलं प्रशासन किंबहुना प्रशासन नाव ठेवणार नाही मी, तिथे जे सुरक्षा नेमणूक किंवा केली गेले त्यांचं नक्की काय, नक्की तुमचं योगदान काय, तुमचं नक्की कार्य काय. मी पुन्हा हे सुद्धा म्हणेल की आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही 12 महिने किंवा 24 तास तिथे तुम्ही त्या दुर्गराज रायगडावरती राहू. मी अतिशय शांततेत बोलतोय, पण मात्र जो प्रकार घडला तो खरंच निंदनीय आहे. UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये आपल्या छत्रपती शिवरायांचे महाराष्ट्रातले 11 गडकोट आणि तमिळनाडूमध्ये स्वराज्याची तिसरी राजधानी असणारा जिंजी किल्ला जर जागतिक वारसा स्थळांमध्ये येत असेल आणि त्याच तडाख्यामध्ये जर का असं प्रकरण जर का या दुर्गराज रायगडावर घडणार असेल तर मग त्याच रायगडावरती जर आपली नवीन पिढी किंवा या देशातला तरुण किंवा या परदेशातले कोणी जर का येत असेल आणि त्यांनी जर का ते चित्र पाहिलं तर काय आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन त्या गडकोटांवरती जायचं. मुळात मला समजत नाही ते हात सरसावलेच कसे त्या महादरवाजावरती ते वैचारिक कचरा करण्यासाठी. त्याच महादरवाजामधनं मासाहेब जिजाऊंनी पाय ठेवले, त्याच महादरवाजामध्ये छत्रपती शिवरायांनी धर्मवीर संभाजी महाराजांनी विजयाचे चौघडे वाजवले. त्याच महादरवाजावरती तुम्हाला तुमची वैचारिक पातळी किती खालावली आजकालच्या या मूर्ख तरुणांची ते दाखवण्याची गरज आहे तुम्हाला. मी हा विषय फार ताणत नाही, माझा मुळातचा विषय आजचा आहे की महादरवाजातला जो तुम्हाला दाखवला तो. माझा दुसरा मुद्दा आहे दुर्गराज रायगडावरतील अशी काही वास्तू जी जर का कदाचित तिचं संवर्धन झालं नाही किंवा जर तिला काही ढासळली तर मात्र इतिहासातल्या पानातून आपण एक पान फाडतोय अशी जी तरा होईल. त्या वास्तू कोणत्या हे व्हिडिओ पहा. आणि त्यानंतर ती दुसरी वास्तू कोणते ते हे पण तुम्ही पहा. मी तुम्हाला फक्त जस्ट एक हिंट देतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस राजे होते त्यावेळेस त्यांनी या वास्तूला म्हणजे त्या वास्तूच्या अवतीभोवती अनेक असे आयुर्वेदिक झाडं किंवा गुलाबांची झाडं, कमळ किंवा हिमालयात जे दुर्मिळ वनस्पती मिळतात त्या वनस्पतींचं त्यांनी तिथे लागवड केली होती. ही ती वास्तू कोणती आहे तुम्ही ओळखून दाखवा.
तर मग मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल की मी त्याच वास्तूबद्दल बोलतोय जे वाडेश्वर मंदिरापासून जे अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, त्याच वाडेश्वर मंदिराच्या महादेवाला ज्या कुशावर्त तलावाचा जो अभिषेक घातला गेला त्या पवित्र तलावाला स्वतः छत्रपती शिवरायांचे पदस्पर्श लाभले असतील किंवा महाराजांचा गंगासागर तलावानंतर अतिशय प्रिय जर कोणतं जर का रायगडावरती एखादी वास्तू असेल किंवा एखादं स्थळ असेल तर नक्कीच ते कुशावर्त तलाव असू शकतं. कारण की जगदीश्वर महादेव हा तुम्हा सर्वांना माहीत असेल नसेल, मी ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की जगदीश्वराच्या महादेवाची पिंड ही ती मूळ पिंड नसून ती बाजीराव पेशव्यांनी त्यांच्या कारकिर्दी बसवलेली पिंड आहे. मात्र त्यामुळेच की अनेक आक्रमणकारी शक्ती त्यावेळेस आल्या होत्या, त्यामुळे ते मूळ छत्रपतींचं दैवत वाचवणं फार गरजेचं होतं. त्यावरती आपण नक्की व्हिडिओ बनवून, पण नंतर वाडेश्वर महादेवाची जी मूळ पिंड आहे ना तिलाच छत्रपती शिवरायांचा स्पर्श लाभला आहे. त्याच वाडेश्वर महादेवा मंदिराच्या तुम्ही जर का तिचं एकंदरीत तुम्ही त्याचं स्ट्रक्चर पाहिलं किंवा तिचे एकंदरीत वास्तुशास्त्र पाहिलं तर त्याच वाडेश्वर मंदिराच्या आम्ही ज्यावेळेस मागच्या साईडला आलो ते नंदी महादेवाचं एक मुख होतं. त्या नंदी महादेवाच्या मुखातून अखंड पाण्याचा झरा वाहत होता आणि त्याच मागे आम्हाला असं दिसलं त्याच भिंतींवरती की तिथनं अक्षरशः चुनखडकांचे ते प्रवाह प्रवाहित झाले होते. त्याच कुशावर्त तलावाच्या मागच्या साईडला अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये ती वास्तू होती. म्हणजे आपण त्या कुशावर्त तलावाची असेल किंवा मी अजून तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेन किंवा ते अजून एक ते वास्तू दाखवेन. तुम्ही बेलापूरचा किल्ला होण्याची वाट पाहताय का? आता नुकतंच जे मी आणलंच सगळा तोफखाना सोबतच घेऊन आलोय मी. आता नुकतंच आता आपल्या एका महाराष्ट्राच्या गड किल्ला आहे त्याच, हां, रत्नागिरीचा जयगड किल्ल्याचा बुरुज उद्योगधंद्यांच्या कामामुळे पडला, जबाबदारांवर कारवाई झाली का प्रश्नचिन्ह. आणि अजूनही मला वाटते की अकोल्यातला अजून एक कोणतरी गड आहे, हां, अकोल्यामधील बालापूर बुरुज मुसळधार पाऊस व पावसाचा जलसाठा व संरक्षक उपायांच्या अभावामुळे तो अकोल्यातील बाळापूर बुरुज हा मुसळधार पावसामुळे पडला. मग आता मी कोणालाही नावं ठेवत नाही, कारण मी असंही म्हणत नाही की तिथे ताबडतोब जाऊन पूर्ण त्या रायगडाची अनेक कामं सोडून तुम्ही तिथे लक्ष दिलं पाहिजे, पण निदान त्याचं संवर्धन तरी झालं पाहिजे. आता हे मी घसा फोडून कितीही बोललो तरी फरक पडणार नाही महाराष्ट्राला, मला माहिती आहे, पण नक्कीच मी ते दाखवू शकतो की कशा प्रकारे त्याची अवस्था आहे. तुम्ही सुद्धा नक्की पहा.
रायगडवरती बघत आहोत. विनंती करतो की आपण इथूनच याचं बघण्याचा प्रयत्न करावा, कारण ही वास्तू आम्ही तरी बघतो की आता सध्या घड्याळ तरी पूर्ण ढासळण्याच्या याच्यात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की याच्याकडे रायगड प्राधिकरणाने असू दे किंवा पुरातत्व खात्याने खरंच लक्ष देणं गरजेचं आहे. कारण हा जर का ही वास्तू ढासळली तर पुढच्या पिढ्यांना सांगण्यासाठी पर्जन्यमापक यंत्र सुद्धा ढासळणार, याची काळजी घ्यावी. आपण पुढचे एक्सप्लोर करू.
बरं, हा तुम्ही आता व्हिडिओ पाहून तुम्हाला अजून जरी वाटत असेल की परिस्थिती
संभाव्य परिस्थितीनुसार परिस्थिती हाताबाहेर गेली नाही तर आता मी तुम्हाला एक दुसरी वास्तू दाखवतो, जी छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीप्रमाणे त्यांच्या तुम्ही समजू शकता की काय दुर्गशास्त्र असेल महाराजांचं. तुम्ही ही वास्तू पहा, बघता ढासळण्याची परिस्थिती, तुम्ही रिस्क घेऊन नका आतमध्ये जाऊन बघण्याची मोजण्याची कोणाची नाही. तुम्ही बाहेरून याचा बघू शकता किंवा वरती तुम्हाला जितकं जमेल तितकंच बघा, कारण की हा भाग ज्या प्रकारे ढासळला आहे.
माझी भारतीय पुरातत्व खात्याला विनंती आहे की इथे जर आपण बघितलं चिरा पडलेला आहे, हा भाग ढासळण्याची शक्यता, हा भाग जर ढासळला हे पर्जन्य मापक कायमचं नाश होऊन जाईल.
हो,
तर लवकरात लवकर पुरातत्व
कारण की इथे तुम्ही चिरा बघू शकता, इथे पुढे या सर, हात पण नका लावू त्यांना, कारण की हे बघा चिरा बघा कशा खतरनाक आहेत. हे एक जागा पडलं नाही, ही पूर्ण वास्तू ढासळणार आहे. मी परत एकदा विनंती करतो, आपण नीट बघू शकता हे कशा प्रकारे बघून घ्या.
पुरातत्व खात्याने लवकर.
अनेकांना या वास्तूचं नाव सुद्धा माहिती नसेल. ही वास्तू आहे श्रीमान पवित्र रायगडावरतील पर्जन्य मापक. म्हणजे तुम्ही अनेक यूट्यूबर्सच्या व्हिडिओमध्ये तुम्ही याच्या संदर्भातले व्हिडिओ पाहिले असतील, त्यात मी फार पडणार नाही. तर झालं असतं आमचे बंधू रोडविल राणे यांचा तुम्ही ब्लॉग किंवा त्यांचे व्हिडिओज बघू शकता, त्यामुळे त्यांनी संदर्भाचं स्पष्टीकरण देऊन या वास्तूबद्दल सांगितलं आहे. आता मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो. तुम्ही जे भेगा पाहिल्या किंवा जे क्रॅक्स पाहिले किंवा त्या वास्तूची झालेली जीर्ण अवस्था पाहिली तर तुम्हाला एकंदरीत लक्षात येईल की रोपवेच्या उजव्या साईडून वर जाऊन कुशावर्त तलाव, वाडेश्वराचं महादेवाचं मंदिर आणि त्याच्याच पुढे काही वाड्यांच्या अंतरावरती नगरखान्याच्या वर जाण्याच्या अलीकडे जो वाघ दरवाजापासनं म्हणजे नगरखान्याकडनं जो रस्ता खाली येतो वाघ दरवाजाकडे जाताना तिथेच त्याच मूळ याच्यामधनं तुम्ही थोडं पुढे जाऊन तुम्हाला ही वास्तू दिसते पर्जन्यमापक. तुमच्यातल्या महाराष्ट्रातल्या किती जणांनी ही वास्तू माहिती होती हे कमेंट करून नक्कीच सांगा. पण मात्र आता मी इतकं सांगेन की हे पर्जन्यमापक वास्तू किंवा हा जो आदर्श आहे किंवा हे जे छत्रपती शिवरायांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी मावळ्यांनी ऊन वारा पाऊस एकत्र करून या ज्या वास्तू बांधल्यात त्याच वास्तू जर जमीनदोस्त झाल्या तर मग हळहळ करण्यापेक्षा किंवा या वास्तू ज्यावेळेस नामशेष होतात त्यावेळेस मग आपण सांगायलाही आपल्याला उरणार नाही की छत्रपतींनी हे अशा प्रकारचं काहीतरी दुर्गशास्त्र 350-400 वर्षापूर्वी उभं करून ठेवलं आहे. म्हणजे आपण एकंदरीत आता म्हणतो की मुंबईमध्ये इतक्या इतका ML पाऊस पडला किंवा आपण म्हणतो की पुण्यामध्ये पूर आली इतका ML पाऊस पडला, विक्रमी पाऊस पडला, तेच दुर्गराज रायगडावरती छत्रपती शिवरायांनी त्या काळी उभं करून ठेवलं होतं. मग त्या वास्तूचं जतन, मी सरळ नाव घेतो, ज्या प्राधिकरणाकडनं रायगडाच्या या वास्तूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली आहे ती संभाव्य पद्धतीने त्यांच्या लक्षात आलं नसेल किंवा तिथे भिरकत असतील नसतील मला ते माहीत नाही. माझं फक्त इंटेन्शन बोलण्याचं हेच आहे की काय या वास्तूंकडे दुर्लक्ष झालं. म्हणजे आपण दरवेळेस म्हटलं तरी नेहमीच आपण त्या होळीच्या माळावरनं वर येतो, गंगासागर तलाव पाहतो, तिथनं ते मनोरे पाहतो, तिथनं वर जाऊन छत्रपती शिवरायांच्या राजसदरेवरती मस्तक टेकून आपण बाजारपेठेपासून पुढे जाऊ. नक्कीच त्या होळीच्या माळावरनं पुढे जाऊन बाजारपेठेतून आपण दुर्गराज रायगडाच्या त्या जगदीश्वराच्या महादेवाच्या मंदिरात जातो, छत्रपती शिवरायांच्या समाधीवर डोकं टेकवतो, तिथनं मागं जातो आणि राणींचे महाल असतील, आश्रमप्रधानांचे वाडे असतील, कोर्ट कचेऱ्या असतील ते आपण बघतो, तिथनं आपण गड उतार होतो. पण मात्र थोडं थोडं एक हात सत्सग सद्वेग मेंदूचा बुद्धीचा तुम्ही वापर करून जर त्याच राजसदरेवरनं किंवा नगरखाल्यापासून वाघदरवाजाकडे जाण्याच्या मार्गाने खाली येऊन थोडं जर तुम्ही या वास्तूंकडे जर का लक्ष दिलं असेल ना, तर माझ्यासारख्या सर्वसामान्य यूट्यूबरला किंवा माझ्यासारख्या सर्वसामान्य इतिहासप्रेमीला ना याच्यावरती व्हिडिओ पाडण्याची कधी गरजच गेली नसेल. आणि राहिला प्रश्न महादरवाजाचा ना, तर त्याच महादरवाजामधनं माझ्याकडे लिखित आणि चित्रित पुरावे सुद्धा आहेत. त्याच महादरवाजामधनं या ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक राजकारणी आले, अनेक राजकारणी गेले. त्याच महादरवाजामधनं अनेक प्रशासकीय अधिकारी गेले. त्याच महादरवाजामधनं अनेक प्राधिकरणाचे लोक, समितीचे लोक, प्रतिष्ठानचे लोक, अनेक राज्याचे, राष्ट्राचे, देशाचे लोक त्या महादरवाजामधनं ये जा करत होते. पण एकालाही वाटलं नाही की ती जी वास्तू आपण पाहतोय उघड्या डोळ्यांनी किंवा जे ते वैचारिक ज्यांनी ते करत होतं ते भगवे वादळ काय असेल किंवा ध्रुव कोण तो कोणी असेल तो तो करून निघून गेला. पण मात्र एकालाही वाटलं नाही की ती गोष्ट जाऊन तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना किंवा तिथल्या संबंधित जबाबदार व्यक्तींना जाऊन सांगावे. आम्ही प्रयत्न केला, पण काय करणार, त्यावेळेस 7:30 वाजले होते. त्यामुळे 7:30 वाजले ना वाजले का लगेच बोर्ड बिचारा घेऊन आपल्याला खाली पायथ्याला पळायचं असतं. माहिती आहे प्रत्येकाला त्याचं घर संसार आहे किंवा प्रत्येकाला त्याचं संसार पडलेला आहे, प्रपंच पडलेला आहे. पण मात्र छत्रपतींनी त्यांचा प्रपंच हा तलवारीच्या टोकावरती ठेवून आपल्याला उभ्या हिंदुस्थानाला स्वातंत्र्य दिले. तर मग आपण त्याच गडकोटांचा आदर्श घेऊन त्यांना आपण का आपल्या आई म्हणून, आपला एक बाप म्हणून किंवा आपला एक भाऊ म्हणून आपण त्या गडकोटाचं जतन करू शकत नाही, तर मग आपला फायदाच काय एक शिवभक्त म्हणून आपला मिरवण्यासाठी. मी जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ फार लेंदी होतोय, पण मात्र बघतोस काय मुजरा कर यामध्ये एक वाक्य मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर हायलाईट करतो, ते वाक्य काही नक्कीच तुम्ही ऐका.
आपल्या महाराष्ट्राचं वैभव छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, काय अवस्था करून ठेवली आपण त्याची. जिथं महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं तिथं बसून दारू प्यावी, गुटखा खाऊन थुकावं, हा विचार कुठनं येत असेल? छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांच्या रयतेला, सर्वसामान्य जनतेला जर त्यांच्या गडकिल्ल्यांचा फायदा होणार असेल ना, तर महाराज जिथं कुठं असतील तिथनं मान वर करून अभिमानानं आपल्याकडे पाहतील.
बरं, वाक्य ऐकून तरी तुमच्या मस्तकामध्ये जर का शिवविचार भिनला असेल किंवा नक्की मला या माझी ही जी तळमळ होती ती तळमळीने मला नक्की काय म्हणतो तुम्हाला कळले असेल. नक्कीच काही गोष्टी रिपिटेटिव्ह झाल्या असतील, पण बऱ्याचशा गोष्टी मी या बोलण्याच्या मर्यादा असतात, त्यामुळे मी त्या थोड्याशा बंधनकारकपणे थोड्याशा थांबवल्या आहेत. पण मात्र हे बघून सुद्धा जरी तुम्हाला अजून काही वाटत नसेल तर मात्र मी एक सांगतो, जे बेलापूरच्या किल्ल्याचं झालं आमच्या उघड्या डोळ्यांसमोर नवी मुंबईकरांनी आम्ही ते पाहिलं, अखंड महाराष्ट्राने ते पाहिलं.
त्यानंतर अकोल्याच्या बाळापूर बुरुज, त्यानंतर रत्नागिरीचा जयगड आणि इतकंच काय UNESCO च्या यादीमध्ये किंबहुना आपल्या महाराष्ट्रातला सर्वात जुन्या किल्ल्यांच्या यादीमध्ये येणारा पन्हाळगडाची तटबंदी आणि बुरुजाला तडे गेलेले आहेत. तो देखरेखीच्या अभावी तो ढासळण्याच्या मनस्थितीत आहे पावसामध्ये. त्यानंतर कोल्हापूरमध्ये विशाळगड बुरुज सतत पावसामुळे पुन्हा कोसळलेल्या संवर्धनाच्या अभावी आणि भौगोलिक जोखमीमुळे तो किल्ला आज दुर्घटनेच्या किंवा एखाद्या मोठ्या ढासळण्याच्या मार्गावरती आहे. आता हे मला महाराष्ट्राभर महाराष्ट्र शिवभक्तांनी पाठवले मला. त्यावेळेस मी रायगड उतरताना माझी तनतन सुरू होती ना, त्या शिवभक्तांनी ऐकलं आणि कोल्हापूर त्यांनी मला टेक्स्ट मेसेज लिहून पाठवले, तुमच्या समोर पुरावे आहेत आणि त्याचे मला फोटोसुद्धा, ते मी फोटो नक्की या क्लिपमध्ये ॲड करेलच आपल्या. तर मित्रांनो मला नक्की इतकंच म्हणायचं आहे, माझ्यासारखेच अनेक यूट्यूबर्स, आता मी तर आत्ता आत्ता आलोय, बऱ्याच वर्षांनी 4-5 वर्ष मी थोडं शांत होतो, पण आता मात्र मी याच मुद्द्यावरती नेहमी बोलेन, तितक्या वेळे बोलेन, ठळकपणे बोलेन, स्पष्टपणे बोलेन. ज्यांना राग आला त्यांना आला, आणि ज्यांना जर का याच्यातनं थोडं वैचारिक बुद्धीतून जर शिवविचार तुमच्या याच्यात बनला तर मला नक्कीच माझा ही तळमळ सार्थकी झाली मी असं समजेन. आणि पुन्हा एकदा मी इतकंच म्हणेन, आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. जर का आपलं सरकार झोपलं असेल तर मग इतिहास साक्षीदार आहे की जनतेला उठावं लागतं आणि जनतेला उठाव हा करावाच लागतो. एक एक दिवस फक्त छत्रपती शिवरायांच्या त्या गडकिल्ल्यांसाठी अनेक संस्था काढतात, अनेक प्रतिष्ठान काढतात, त्यांचं तर मी कौतुकच करेन, त्यांचं नाव घेण्यासुद्धा गरज नाही, कारण सह्याद्रीच्या मुकुटावरती जसा छत्रपतींचा जिरे टोपाचा शिरा जसा डवळ्याने फिरायचा ना, त्याचप्रमाणे या आपले गड संवर्धन करणाऱ्या त्या अनेक संस्थानांचं मी कौतुक करतो. मी तर नावसुद्धा घेतो की सह्याद्री प्रतिष्ठान असेल किंवा सह्याद्रीचे भुते असेल किंवा अनेक अनेक अशा संस्था आहेत, त्यांनी छत्रपती शिवरायांच्या गडकोटाचं संवर्धन केलंय. मात्र एक तरुण म्हणून आपलीसुद्धा जबाबदारी आहे की आपण यामध्ये अशा ना तशा प्रकारे आपण यांच्यामध्ये हातभार नोंदवावा. आता माझ्यासारखा एखादा तरुण असेल ज्याला शक्यता नसेल किंवा त्याला त्या वेळेअभावी त्याला जमत नसेल, पण मात्र तुम्ही अशी जनजागृती करू शकता, एखादा हॅशटॅग तुम्ही व्हायरल करू शकता, PMOला, CMOला, जागतिक प्राधिकरणाला, UNESCO ला, रायगड प्राधिकरणाला तुम्ही टॅग करून तुम्ही तुमच्या व्यथा मांडू शकता. ही तळमळ मी आज का मांडली, कारण याच्या मागचं कारणच मुळात हे होतं की महादरवाजावरती किंवा कुठल्याच महाराष्ट्राच्या गडकोटावरती तुम्हाला तुमचा वैचारिक कचरा आणि तुमची बुद्धिमत्ता दाखवण्याची गरज नाहीये. हे जर का पुन्हा पुन्हा सतत वारंवार घडलं तर मी विनंती करतो अशा लोकांना शिवभक्तांच्या हातात द्या किंबहुना आमच्यासारख्या तरुणांच्या हातात द्या. त्याचं काय करायचं कसं करायचं आम्ही आमच्या पद्धतीने बघतो. बरं, आता खूपच व्हिडिओ सिरियस होतोय, मी तुम्हाला इतकंच म्हणेन, भेटत राहू. हा मुद्दा शांत होणारा नाही आहे. मला आणखीन एका मुद्द्यावर तुमच्याशी बोलायचं, तो मुद्दा नक्कीच तुम्हाला सगळ्यांना पटेल असा जे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. आणि हो, आपल्या दुर्गराज किल्ले रायगडाचा तो अपरिचित भाग जो तुम्हाला मी म्हटलं की नगरखान्यापासून वाघदोऱ्याच्याकडे जाणारी जे अष्टप्रधानांचे वाडे किंवा वाडेश्वर महादेव, कुशावर्त तलाव यापासून ते पर्जन्यमापक असेल किंवा अनेक काही काही गोष्टी असतील त्या मी तुमच्यासमोर या अपरिचित रायगड आणि खरोखर अपरिचित रायगड या आपल्या यूट्यूबच्या पुढच्या ब्लॉग्समध्ये मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ते तुम्ही पाहावे आणि तो अपरिचित रायगड नक्कीच आपल्या तुमच्या तरुण पिढीला किंवा तुमच्या लहान लेकरांना आणि आपल्या महाराष्ट्राच्या भावी लोकांना ते तुम्ही सांगावे अशी मी विनंती करतो. आणि तुर्तास तुमची इथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.